वैभववाडी तालुक्यातील सोनाळी वाणीवाडी येथे लागलेल्या आगीत दोन गोठे जळून खाक झाले आहेत. PandurangBobhate, RupeshBobhate या शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. एका गोठ्यात असलेली पंचवीस गुरे बालंबाल बचावली, मात्र गोठ्याच्या पडवीत असलेल्या पंधरा कोंबड्या मृत्युमुखी पडल्या. ही घटना रविवारी दुपारी दोन वाजताच्या सुमारास घडली. घटनेची माहिती मिळताच वाभवे वैभववाडी नगरपंचायतीचा अग्निशमन बंब घटनास्थळी जात आगीवर नियंत्रण आणण्यात आले.
सोनाळी वाणीवाडी येथे PandurangBobhate आणि RupeshBobhate यांचा चिरेबंदी गोठा होता. आज दुपारी अचानक गोठ्याला आग लागली. या आगीनं काही वेळातच रौद्र रूप धारण केलं. या आगीत लाकडी वासे आणि कौले जमीनदोस्त झाली, तर गोठ्यात असलेलं गवत जळून गेलंय. आग लागल्याची समजताच बोभाटे यांनी एका गोठ्यात असलेली गुरं बाहेर सोडली, त्यामुळे ती बचावली आहेत. गोठ्यात बोभाटे यांच्या कोंबड्या होत्या, मात्र त्या मृत्युमुखी पडल्यात. गुरांचे वैरण, कोंबड्यांचं खाद्य, खत गोठ्यात होतं, ते देखील जळून गेलंय. गावातील स्थानिकांनी आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. अखेर अग्निशमन दल आणि स्थानिक ग्रामस्थ यांनी आगीवर नियंत्रण आणलं. मात्र या दुर्घटनेत दोन्ही शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. यावेळी सरपंच भीमराव भोसले, माजी सभापती अरविंद रावराणे, प्रकाश शेलार, पोलीस पाटील राजेंद्र रावराणे, तलाठी कडुलकर आदी उपस्थित होते. अग्निशमन बंबसोबत नगरपंचायतचे सचिन माईणकर, सुनील निकम, संदीप भोसले आदी उपस्थित होते. या दोन्ही गरीब शेतकऱ्यांना शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आता केली जात आहे.